विद्या नाही ती घेण्याची आवड नाही, बुद्धी असून चालत नाही तयास मानव म्हणावं का? ओळखलं का? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय ना, तो एक साधारण माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांतीसूर्यच आहे. त्या काळी बायांनी उमरं ओलांडायची पद्धत नव्हती. बाईच्या जातीने कसं आपण भलं, आपलं घर भलं आणि घरातील माणसं, स्त्री पुरुष उच्च नीच असा लई भेदभाव होता. पण या सर्वावर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास असा एकच खूण ज्योतिरावांच्या मनात होता. पण एकदा ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करत असताना फरार नावाच्या एक ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated करू may first be a woman first educated, the one house is educated. पण तुम्ही माणसं वुमॅनला घराच्या बाहेरच जाऊ देत नाही. So bad, so bad Mister Phule. झालं, ते आले की माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून म्या तुला शिकवणार. झालं, सुरू झाला माझा अभ्यास. काना मात्रा विलांटी आकार उकार बे क बे, बे दुने चार, हाच ध्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्यसुद्धा रचू लागले. आणि अशातच 1 जानेवारी, होय शनिवार, 1 जानेवारी 1848ला पुण्यातील भिडेवाड्यात आम्ही पहिली शाळा खोलली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शेळपटासारखा जगला ना तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखा जगला ना तर नाम होईल. पण समाजाचं मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून कोल्हाकोई सुरू होतील. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसाला शिक्षण घेण्यास कोणता धर्म बुडतो? इतका तकलादी असू शकतो का हा धर्म? धर्मासाठी माणूस असतो की माणसासाठी धर्म? अहो, शाळेत जाताना चिखल फेकला मी सहन केलं, शेण फेकलं तरी सहन केलं, थुकलं तरी सहन केलं. आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता आणि अचानक एक धतिंगड माझ्यासमोर येऊन म्हणतो, ए टवळे, कुठे निघालीस? आधी आमच्या पुरीबाईंना शिकवणं बंद कर, तुला तुझी अब्रू प्यारी आहे की ते शिक्षण? अशी घेतली आणि सनकन लावली आणि सुनावला, आज आलायस, थोबाड फुटलाय, पण जर पुन्हा आलास ना तुझ्या रक्तानं ही धरती रंगवेल. स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असो, ती नेहमीच त्यात बळी पडत आलेली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा वारला म्हणून तिनं सती जायचं, आपला नवरा वारला म्हणून तिचा काय दोष असतो? यासाठीच आम्ही काम केलं. इंग्रज सरकारने सतीबंदी प्रथाही सुरू केली. त्यानंतर आम्ही विधवा महिलेच्या मुलाला यशवंतरावाला दत्तक घेतले. त्याच्या घरभर धुडू धुडू धावण्याने आमचं घर कसं भरून जायचं. त्याला वाढवलं, मोठं केलं आणि त्याला डॉक्टरही बनवलं. पण अचानक पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. काखेत गाठ येऊन लोक धडधड बोलू लागले होते.
त्यावेळी मी यशवंताला सांगितलं, यशवंत, आपल्याला हॉस्पिटल उभारायचं आहे. यशवंताने हॉस्पिटलही उभारलं. आम्ही सर्व रुग्णांना उपचारही करीत होतो, पण प्लेग हा संसर्गजन्य होता, त्यामुळं कधी ना कधी तो मलाही होणार होता. पण आम्ही मुळात जगलो या समाजासाठीच ना. त्यासाठी मरण पत्करावं लागलं तर मरणा, तुझं स्वागत आहे. अहो, सावित्रीची मी सावित्रीबाई झाले. बघता बघता आमच्या 18 शाळा झाल्या. आनंद होता तो आयाबाया शिकण्याचा. म्हणून मी म्हणेन, मुलींना शिकवा, मुलींना वाचवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. कारण एक मुलगा शिकला ना तो एकटाच शहाणा होतो. तर काय, एक मुलगा शिकला ना तो एकटाच शहाणा होतो, पण एक मुलगी शिकली ना ती संपूर्ण घराण्याला शहाणे करते. म्हणून मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.